माजी बांधकाम सभापती श्री अशोकजी असाटी यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तिरोडा तालुकाध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य जगदीश उर्फ बालू बावनथडे यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. नगर परिषद तिरोडाचे माजी बांधकाम सभापती श्री अशोकजी असाटी यांची दिनांक 10 ऑक्टोबरला त्यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तिरोडा तालुकाध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य जगदीश उर्फ बालू बावनथडे यांनी सदिच्छा भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. तसेच काल दिनांक 9 ऑक्टोबरला श्री प्रभूजी असाटी यांचीसुद्धा वाढदिवसानिमित्त बावनथडे यांनी भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. बावनथडे यांच्या वाढत्या जनसंपर्कामुळे त्यांची तिरोडा तालुक्यातील लोकप्रियता वाढत असून त्यामुळे त्यांच्या हितचिंतकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे, तर विरोधकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. बावनथडे हे सर्वसामान्यांची कामे, ज्यामध्ये मूलभूत सुविधा, आरोग्य, शिक्षण याकडे विशेष लक्ष देऊन असतात. जनसेवेची भावना तसेच समाजहिताची कार्य, त्यामुळे त्यांचे व्यक्तिमत्व अधिकच उजळून निघाले आहे आणि सर्वसामान्यांच्या हक्काचा माणूस अशी हळूहळू त्यांची ओळख निर्माण व्हायला लागली आहे. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतेवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तिरोडा तालुका उपाध्यक्ष अजयजी बारापात्रे, तालुका महासचिव माननीय श्री मुन्नालालजी बिंझाडे, युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष देवेंद्रजी चौधरी यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांनी श्री अशोकजी असाटी यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.